हे असोचं जंगल आहे. ते काय शोध
बाय. आता कधी येणार?
दिवाळी. जरा इथे 5 मिनटं थांबूया. इथे खंबाटकी बोगद्यामध्ये ट्रॅफिक झालं आहे आज भरपूर, तर आम्ही आतमध्येच आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:30 वाजलेत, ऊन पडले भरपूर आणि आज आहे आपला परतीचा प्रवास. तर गणपतीसाठी आलो होतो, आता विसर्जन वगैरे झालं आणि आपली सुट्टी पण संपली, तर आता म्हणलं परत जाऊया. आज आहे रविवार, आज परत निघालो आहे. आज आहे परतीचा प्रवास. तुम्हाला गावाकडनं पुण्याचा आपला भरपूर वेळा दाखवला आहे, पण दरवेळी काहीतरी नवीन असतं म्हणून बघायला मिळतं. तर म्हणलं आज परतीचा प्रवास तुमच्याबरोबर शेअर करूया. तर सकाळचे 8:30 वाजलेत, मस्त दव वगैरे पडलेलं झाडावर. इथले वांगी वगैरे आम्ही तोडून ठेवलेत, घेऊन चाललो आहे घरातली. ह्यावेळी माळवं भरपूर आहे, दोडके, कारली आणि गवार आहे, देशी गवार आहे. तर घरी आले की आपलं काही ना काही माळवं आठवड्याभरच घेऊन जातो आहे. त्यावेळी कांदा लसूण पण आहे, घरातलाच आहे, मागच्या वेळी केला होता तो, आता निघाला आहे. तर ते पण थोडं थोडं भरून आपण आज प्रवासाला सुरुवात करणार आहे. बागेची आता पुढच्या महिन्यात ऑक्टोबरमध्ये छाटणी असते, तर ह्यावेळी तर काय दाखवायला मिळणार नाही खरड छाटणी, परत दिवाळीलाच येणार आहे आपण. इकडे असं सकाळचं वातावरण आहे, मस्त ऊन पडले. तर पाऊस थोडा कमी झाला आहे, मागच्या आठवड्यात जास्त होता. आणि इकडची आपली ही घरातली वांगी इथली तोडून घेतलीत आणि गवारी वगैरे मग असं आपण बागेत लावले, कारण आत्ता सध्या बागेला काही नसते, काडी तयार करायची असते फक्त, त्यामुळं थोडं मध्ये मध्ये लावले, त्यामुळं पावसामुळे येते. मग आता काल तोडून ठेवले सगळी माळवं, आता म्हटलं आज निघूया, तर थोड्या वेळानं आवरूया आणि मग आपण प्रवासाला सुरुवात करणार आहे. चला, इकडे टायगर झोपला आहे आणि असं हा सकाळचं वातावरण. चला थोडं आवरतो आणि मग तुम्हाला भेटतो. इथं गाडी चकाचक करून ठेवली मी, काल धुवून ठेवली, त्यामुळं आज काही जास्त पुसायचं वगैरे काम नाही. थोडंसं फडकं मारले आणि चकाचक झाली. म्हणजे आपल्याला फक्त आता बॅगा वगैरे भरायच्या आहेत, माळवा वगैरे आहे ते, बाकी कपड्याची वगैरे भरून ठेवली, माळवा वगैरे आहे ते भरायचं आणि मग आपण प्रवासाला सुरुवात करूया. चला या नाश्ता करायला. आज आहे इडली सकाळ सकाळी आणि चटणी. तर हे नाश्ता करूया आणि पटकन आवरूया. आता वाजलेत 9:15 झाले.
चला आवरले आता, आता निघूया. वाजलेत 10. तर आता आवरले. असं तो जंगल कुठे आहे? हे असोचं जंगल आहे. ये, तुझं जंगल कुठे आहे दाखव. आत कसं जायचं, रस्ता कुठं नाही तुझ्या जंगलात? इथून असं जंगलात जातो काय असं <laughs> आणि इकडनं बाहेर येतो काय? या, छान आहे जंगल तुझं, ये. चला 10 वाजलेत, आता निघूया, प्रवासाला सुरुवात करूया. कुठे गेला? तिकडनं ये बाहेर. चला 10 वाजले, निघूया आता, प्रवासाला सुरुवात करूया. चला अशात रेडी? चला
ह्याचा दाखवा किती होईल.
ते दाखव, अजून चालू व्हायची गाडी ना, चालू झाल्यावर दाखवतो. जरा चालू करूया गाडी. हे सकाळचं वातावरण आहे मस्त.
ए असं नाही पकडायचं.
चला करायला
बाय.
बापू देते काय अशोत?
बाय.
बाय. आता कधी येणार?
दिवाळीला,
पुन्हा येणार ना?
बोलूया.
हा, दिवाळीला होय. अरे वा, आता पुन्हा येणार दिवाळीला होते.
दिवाळीला फटाके फोडायला येते.
<laughs> आता दीपावली येणार?
हा दुपारी.
हा, दीपावली ये. हा.
दुपारी म्हणते ते.
10:20 झाले आणि आपण आत्ता पोचलो आहे तासगावमध्ये. हा तासगावचा माळ आहे आणि म्हणजे आउटसाईड आहे. तर आपण आतमध्ये जात नाही तासगावमध्ये, बायपासनी सरळ आपण पलीकडे जाणार आहे आणि तिथनं आपण मग तुरची फाट्याला जाणार आहे सरळ. तर 10:15 वाजले, आपला प्रवास सुरू आहे. आज पाऊस नाही आहे, ऊन आहे. तर मला वाटतं सातारा तिथे वगैरे पाऊस असला तर असेल, पण आता बऱ्यापैकी पाऊस उघडायला लागला आहे, कारण जवळजवळ 4 महिने झाले पाऊस कंटिन्यू पडला आहे. तर आता गणपती झालेत म्हणजे थोडा कमी येतो पाऊस गणपतीनंतर. चला कंटिन्यू करूया. आपण आत्ता येरळा नदीच्या पुलावरती आलो. हे छोटं पूल आहे, जास्त वरती नाही आहे. जास्त जर पाऊस झाला ना ह्याच्यावरनं पाणी जाते, तर भरपूर पाणी इथं लोक गाड्या वगैरे धुवायला येतात, कपडे धुवायला. हे बघा मस्त वाटतं इथे. इकडे सगळ्यांचं काम चालू आहे, धुण्याचं वगैरे. आणि असं पाणी आहे. आता कमी झालं आहे, आपण जाताना जरा जास्त होतं, वरती होतं, आता कमी झालं आहे थोडं.
चला, हा तुर्चीचा साखर कारखाना आहे.
ते काय ना.
आता बंद आहे पडला आहे सध्या, आधी चालू होता, 1-2 वर्ष झालं आता बंद पडला आहे. हो, इथे आता चालत नाही आहे, साखर येत नाही इथनं. हे एकदम तुळशी फाट्यालाच आहे, आता इथनं 2 मिनटावरच तुळशी फाटा आहे. मग इथनं लेफ्टला आपण 5वा माल्याकडे जातो आहे, तिथनं सांगलीला जायला आहे आणि सरळ कराडला जाते आणि आपण थोडं पुढे जाऊन राईटला जाणार आहे डायरेक्ट साताऱ्याला. बांबवडेपासून आपण 5 मिनटं पुढे आलो आहे आणि आता इथे हा छोटा रोड लागतो मस्त, दोन्ही साईडला शेती असते, हिरवेगार मस्त आणि झाडं पण भरपूर असतात. तर इकडे गाडी चालवायला मस्त वाटतं आणि रोडची कंडिशन पण चांगली आहे, त्यामुळं मस्त वाटतं इकडे. हे बघा सगळे दोन्ही साईडला मस्त झाडं आहेत आणि इकडे असे छोटे छोटे गाव येत राहतात मध्ये आधे मध्ये आधे. सुरू आहे आपला प्रवास. 10:45 नाही 10:50 झाले आणि आपण आत्ता बांबोडेच्या थोडंसं पुढे आलो आहे आणि आता आपण चाललो आहे वांगीकडे. तिथून पुढे मग कडेपूर आणि मग सातारा, नाही कडेपूर परसनं पुसेसावळी, मग रहिमतपूर आणि मग सातारा. तर त्याच रोडला आपण जो कायम आपण जातो आहे. मस्त वातावरण आहे आणि आज जास्त ट्रॅफिक नाही आहे, त्यामुळं पटपट आपण अंतर कवर करतो आहे. तर आपण आलो आहे औंध फाट्याला. इकडे राईटला गेलं तर औंधला जाते आणि सरळ आपण आता साताऱ्याला चाललो आहे. इथे काही थांबत नाही, अश्वत्थमध्ये झोपला होता, आत्ता उठला आहे, जरा बिस्किट खायत चाललं आहे, त्यामुळं मध्ये काही जास्त शूट नाही केला.
थांबूया.
तर थोडं पुढे जाऊन थांबूया अश्वत्थ. हां, तर इकडे मस्त हिरवगार झालं आहे, मस्त वातावरण इकडे. तर सरळ आपण निघालो आहे साताऱ्याकडे. जरा इथे 5 मिनटं थांबूया, जरा म्हणलं पाय मोकळे करूया. आणि वाजले आत्ता 12, आपण साताऱ्याच्या रोडला आहे इकडेच. पुढे आपल्याला आता रहिमतपूर लागेल, तिथनं मग एक अर्ध्या तासात सातारा लागेल. जाताना पण आपण इथेच थांबलेलो, घरी जाताना आत्ता पण इथेच थांबलो. थोडा ब्रेक घेऊया म्हणलं, पाय मोकळे करूया. बराच वेळ झाला चालवतो, बरोबर 10ला आपण घरातून चालू केलं, 12 वाजले आता, 2 तास झाले आपल्याला कंटिन्यू चालवतो. मग अश्वथला पण थोडं फ्रेश व्हायचं होतं आणि जरा पाणी वगैरे पाहिजे होतं, म्हणलं एक 10 मिनटं थांबूया, जरा पाय मोकळे करूया आणि मग कंटिन्यू करूया.
इकडे मस्त वारं सुटलं आहे आणि असा हा रोड आहे. इकडे सातारा आहे आणि इकडे आपण इकडनं आलो आहे पुसेसावळीवरनं, तिकडनं पुढे परत विट्याकडे जाते. चला एक 5-10 मिनटं थांबूया आणि मग कंटिन्यू करूया. चला एक 10 मिनटं थांबलो, निघूया आता पुढे. चला 12:45 वाजले आणि आपण आत्ता साताऱ्यामध्ये एंटर केलं आहे. इथून आता पुढे आपण हायवेला लागणार आहे आणि तिथनं मग NH 48वरती सरळ सरळ आपण जाणार पुण्याला.
हवे.
12:45 वाजता आपण पोचलो साताऱ्यात.
पण
1ला 5 मिनटं कमी आहेत. आपण इथे सद्गुरूला आलेलो, पण अश्वथला डोसाच खायचा आहे. काय अश्वथ, डोसाच खाणार,
हा दुसरं पाहिजे मला.
दुसरं काही नाही खाणार?
नाही,
मग अश्वथला डोसाच पाहिजे. मग पुढे जाऊया.
मला दुसरंच पाहिजे, तुम्हाला लुटी पाहिजे.
ओके, डोसाच खाऊया. मग थोडं पुढे जाऊया आणि कुठे तर नाश्त्याचं असेल मग तिथे थांबूया, कारण इथं आता डोसा नाही आहे. 1 वाजले ना, लंच टाईम झाला आहे, त्यामुळं डोसा तर नाही इथे. मग आता पुढे जाऊया आणि कुठे डोसा मिळेल मग तिथे जरा थांबूया.
कुठे नको जायला.
इथे थांबलो आहे आपण हायवेलाच, साताऱ्याच्या जवळच आहे सुरुची म्हणून. अश्वथला डोसा पाहिजे, मग इथे थांबलो आहे 1 वाजता बरोबर. थोडं काय तर खाऊया आणि मग कंटिन्यू करूया. 1 वाजले बरोबर. अश्वथला डोसा पण मिळेल इथे.
माझं माझं पाहिजे.
चला इथे बसलो आहे आम्ही. आईस्क्रीम घेतलं आहे अश्वथनी. खातो आईस्क्रीम? खा, थंड लागते. वारं सुटले का तरी पण आईस्क्रीम खायचं त्याला. आता आम्ही जेवणाची ऑर्डर दिली, 1:15 वाजले. जेवण करूया आणि मग कंटिन्यू करूया.
माझं ताट.
बरं ते वाला तुझं घे. आपण मागवले पनीर लबाबदार आणि प्लेन नान आहे.
सांडेल तिकडं.
लुटी कुठे?
आता जेवूया पटकन. अश्वथनी मागवला आहे डोसा आणि आपला आपला हाताने खातोय. छान आहे अश्वथ डोसा, छान आहे.
हा हा.
हां खावा. आपण पण जेवूया आता. वाजलेत 1:30 वाजलेत त्यामुळे. चला झालं जेवण आपलं. 2:15 झाले, थोडा मोठा ब्रेक झाला कारण अश्वथला थोडं चारायचं होतं त्यामुळं. तर सुरुची म्हणून नाही, साताऱ्याच्या पुढे आल्यावर तिथेच थांबलो होतो. चांगलं आहे क्वालिटी आणि हे पण चांगलं आहे.
स्टाफ पण चांगला आहे. जर तुम्ही साताऱ्याच्या पुढे येणार असाल ना तर 2 किलोमीटरवरतीच आहे, तर इथे थांबला तरी चांगला आहे. पार्किंग वगैरे भरपूर आहे. चला आता निघूया, 2:15 वाजले. चला निघूया. झालंय आपलं ब्रेक आहे की. तर इथे सुरुची म्हणून आहे, चांगलं आहे. जर तुम्हाला साताऱ्याच्या तिथे ब्रेक घ्यायचा असेल तर साताऱ्यातनं पुढे आल्यानंतर पुण्याच्या साईडला 2 किलोमीटरवरती आहे. चला निघूया आता. साताऱ्याच्या थोडं पुढे आलो आणि इथं आता पाऊस सुरू झाला आहे. मगाशी आपण ब्रेक घेतला तिथनं 5च मिनटं पुढे आलो आणि इकडे पाऊस सुरू झाला आहे. बारीक आहे, जास्त मोठा नाही आहे. तर इकडे आहे थोडा पाऊस, मला वाटतं थोडंच असेल इथनं, तिथनं परत पुढे ऊनच पडेल असं वाटतंय, कारण जास्त नाही आहे पाऊस, एकदम हलका हलका आहे. आता आपल्याला इथे साताऱ्याचा टोल नाका येईल वरती पुढे 2 किलोमीटरवरतीच आहे. चला सुरू आहे आपला प्रवास. आता वाजलेत 2:30. 3 वाजले आणि आपण आता खंबाटकी बोगद्याच्या इथे आलोय. हां छुप जा. इकडे पाऊस नाही आहे, मगाशी तिकडेच होता थोडा, एक 5-10 मिनटं होता, परत उघडला आहे. तर इकडे तर काय पाऊस नाही आहे. तर खंबाटकी बोगद्याजवळ आलो आपण. इथे खंबाटकी बोगद्यामध्ये ट्रॅफिक झालं आहे आज भरपूर. तर आम्ही आतमध्येच आहे अजून. एक 5 मिनटं झाले
अजून बाहेर नाही निघालेत.
नाही निघालो, हळूहळू चाललं तर ट्रॅफिक. मला वाटतं पुढे काहीतरी झालं असेल घाटामध्ये, त्यामुळं. तर आता खंबाटकीच्या बोगद्यामध्येच आहे
काय दुकान होतो?
आपण. शिरवळच्या इथे आलो आहे आणि शिरवळपर्यंत आल्यावर परत पावसाला सुरुवात झाली आहे बारीक. आता वाजले 3:30 आणि इकडे आता थोडं थोडं पाऊस सुरू आहे बारीक.
3:45 वाजले आणि शिरवळच्या थोडं पुढे आलं. इकडे भरपूर पाऊस सुरू आहे.
नीट का नाही इकडं?
मगाशी थोडं उघडलं होतं मध्ये, पण इकडे भरपूर पाऊस सुरू आहे. कंटिन्यू पाऊस आहे शिरवळपासून. 4 वाजले आणि आपण आत्ता पोहोचलो आहे खेड शिवापूर टोल नाक्यावर. इथं पण पाऊस भरपूर सुरू आहे. तर अजून 1-1.5 तास आपल्याला लागेल असं वाटतंय पोहोचायला. बघूया किती वेळ लागतो. 4 वाजले आत्ता बरोबर. 4:20 झाले आणि नवले ब्रिजच्या ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. हां काय
हे का नाही
इकडे भरपूर ट्रॅफिक आहे आता. बघूया आता किती वेळ लागतो.
छोटा बॅन. छोटा बॅन.